पालकमंत्री मुश्रीफ यांच्या विरोधात निदर्शने. राहुल खंजिरे, अभिजित पटवा, सुहास जांभळे, प्रसाद कुलकर्णी यांच्यासह चोवीस जणांवर गुन्हा. जमावबंदीचा आदेश असतानाही बेकायदेशीररित्या जमाव जमवून धिक्काराच्या घोषणा देत आंदोलन केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात चोवीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतची फिर्याद police head constable Vasant Ghuge यांनी दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की सुळकूड पाणी योजनेच्या अंमलबजावणीसाठी मंत्र्यांना गावबंदी आंदोलनाच्या अनुषंगाने पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना काळे झेंडे दाखवत इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या वतीनं गुरुवारी प्रांत कार्यालय चौकातील वारणा बँकेजवळ आंदोलन करण्यात आलं. यावेळी पालकमंत्र्यांचा निषेध नोंदवत धिक्काराच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी जमावबंदी आदेश झुगारून बेकायदेशीररित्या जमाव जमवल्याप्रकरणी चोवीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामध्ये राहुल खंजिरे, अभिजित पटवा, जावेद मोमीन, प्रमोद खुडे, प्रसाद कुलकर्णी, प्रताप पाटील, अरुण घोलपे, अवधूत वाडेकर, महेश घाटगे, विजय हुले, सुषमा साळुंके, शीतल मगदूम, सयाजी चव्हाण, सुहास जांभळे, अमित कुमार बियानी, बजरंग लोणारी, मलकारी लवटे, सुहास पाटील, विकास चौगले व अन्य चार जणांचा समावेश आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.